thank you thank <laughs> you पळ येता मोर्जेच्या रस्त्याचे रुंदीकरण सध्या सुरू आहात पहिली तो अरुंद रस्तो आता रस्तो रुंद जाता पण तो रस्तो रुंद झाल्या उपरांत जे सायटीन दुकान आहात त्या दुकानांचे गाडयो आता पळयता आम्ही खूप रस्त्यार आहात आणि तो रस्त्यार गाडयो दवरल्या उपरांत रस्तो अरुंद जाता हो रस्तो रुंद करून मागीर कितें फायदो तुमकां कितें दिसता सरपंच येना ते सो हे so, रिगार्डींग खुबशे तक्रारी म्हणटा ते आमचे कडेन येयल्या आणि याचे आम्ही विचार करून एक मिटींग ट्रॅफिक पुलीस आणि लोकांमध्ये आणि जे जे कोण शॉपकार हा रेस्टॉरंटकार आहात त्यांच्याकडे कॉल आऊट करून ती कॉल आऊट करून अवर्नस करचे पडतले आणि त्यांना फाईन मारची पडतली आता तुम्ही पहिले विठ्ठलला कितकी कितकसोत त्रास जाता सो काल हा पी आयकडे उलयला ओ एस पीकडे आणि त्यांना इंस्ट्रक्शन दिला की मुनांगाडा पंक्सन थंय तुम्ही बॅरिकेड घालात एक लोकल भरग आमचो वाड्याचो कोणी त्याच्या वगडा एक्स्कॉर्ट करतलो त्यांना रावतो लो, लोकलांक भित घेतले आणि जे अनवॉन्टेड जे ट्युरिस्ट येतात आणि पार्किंग नसल्या कारणान जी रेम्पंट पार्किंग करता आणि लोकांक त्रास जाता त्याची दखल घेतली आणि आयच्यान ते सुरू जातले सो पीएन ॲशुरन्स केला की करतले त्या भाषे जे मेन रोड जे आता एनक्रोचमेंट चालू ते आम्ही हे झाल्या उपरांत परत एकदा साईड इंस्पेक्शन करतले ओलाँग विथ द डेप्युटी सरपंच बॉडी अँड सेक्रेटरी घेऊन सो आमक कळटेल की कोण गरमेंट प्रॉपर्टी ना कोण खूप घातला आणि तो एनक्रोजमेंट जो एज पर द ऑर्डर ऑफ द हायकोर्ट जी ऑर्डर असा ती आम्ही इम्प्लिमेंट करतले ते आता विठ्ठलदासन ह्याच्या पुढे ते विठ्ठलदासनू डिमार्केशन जातले आणि जो रोड किती आता तो व्हाडनींग जातो सो मागता लोकांकडे की लोकांनी कॉपरेट कर न्हू की कोणाचे पर्सनल एनिमिटी आह की मुद्दम करता असे काय ना सो so, का दिसता डेव्हलपमेंट जाता तो रस्ते रुग्ण करून जाक जे आणि की न घरां मोडूनही करप सारखे न्हू सो so, विथ द लिमिट की बाबा चल सगळे सारखे चलन लोकांचे पोट चलोक न्हू की आम्ही म्हणणार की सगळेच मोडून सगळेच कर पण जे गव्हर्मेंट एक्टा प्रमाणे आहा जे रुलान बसता त्याप्रमाणे कर जी कोण गर्दी जाता जी ट्रॅफिक रेम पण ट्रॅफिक जी जाता ती म्हाका दिसता फाल्यां आयच्यान सुरवात जातली आणि फुडे फुडें जसे दीस स्ट्रीम लायन जातले हंड्रेड पर्संट स्ट्रीम लायन जातले कित्याक जो कायदो त्या येला तो अवायड करचोच पडतो लोकांक आणि तेचेर आम्ही नजर दवरून आसा की सध्या हे फर्स्ट पेसीन स्टार्ट झाला फ्रॉम खीण टू निवाड्या सो त्याच्या उपरांत आय कॉम्प्लेन्स रिपोर्ट दिवचा हायकोर्टा हायकोर्टात प्रमाणे ताका लागून आमकां सेड इन्स्पेक्शन करून त्याची दखल घेऊची पडली तुमी हे नजरेक हाडल्या म्हणून तुमचे तुमकां थँक्यू म्हणटा आणि तुमचे अभिनंदनूय करता की तुम्ही सदींच एक्टीव असता थँक्यू थँक्यू पेडने लाईव्ह संपादक निवृत्ती शिरोडकर तुमच्या सेवेत तत्पर अचूक आणि योग्य जिथे विश्वास तिथेच नाव पेडने लाईव्ह निवृत्ती शिरोडकर लाईव्ह अपडेट्स योग्य माहिती आणि वेरेवर सेवा हेच आमचं वचन पेडने लाईव्ह निवृत्ती शिरोडकर नाव भरोशाचा